Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला दुष्यंत जो आहे तो इकडे रूममध्ये बसलेला असतो आणि त्याला सर्व गौतमीच्या आठवणी आठवत असतात, कारण तिने आपल्याला काय काय सरप्राईज दिलं आणि आपणही तिला काय काय भेटवस्तू दिल्या हे सुद्धा सर्व आता दुष्यंतला आठवतं. आणि दुष्यंतला खूप वाईट वाटत असतं की तिने आपल्याबरोबर का असं केलं असावं, तिने आपल्याला का धोका दिला, ह्या गोष्टीचा विचार हा दुष्यंत करत असतो. त्यानंतर स्वतःचा फोटो या गौतमीशी असणारा एक हातात घेतो आणि हा दुष्यंत जो आहे तो बोलतो की का असं केलं गौतमी तू माझ्याशी, असं दुष्यंत त्या फोटोशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की तुझ्या आयुष्यामध्ये राजकुमार आलाय आणि तुझं नशीब आता कसं फळफळतंय तू बघच आता, असं ही भक्ती जी आहे ती कृष्णाला सांगत असते. त्यावर कृष्ण बोलते की आजपर्यंत मी खूप कष्ट करत आले, खरोखर आज आजपासून माझं नशीबच उजाडलं, असं पण ही आपली कृष्णा जी आहे ती या भक्तीला बोलत असते. मी आत्तापर्यंत खूप कष्ट केले, माझे आणि दुष्यंत सरकारांच्या सुखी संसाराची स्वप्न जी आहे ती बघते मी. मला एक म्हणायचं, त्यांच्याबरोबर मला सुखाने संसार करायचा आहे, साता जन्माची गाठ जी आहे ती बांधायची आहे, असं पण ही कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलत असते. फक्त आमच्या संसाराला कुणाची दृष्ट नको लागायला एवढंच म्हणायचं मला भक्ती, असं पण जेव्हा कृष्णा बोलते तेव्हा भक्ती बोलते की नाही कृष्णा तू काळजी करू नको, नाही तुमच्या संसाराला कुणाची नजर लागणार, असं पण ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते आणि कृष्णा लगेच भक्तीला मिठी मारते आणि दोघी खूपच खुश असतात. त्यानंतर आता बंब्या जो आहे, बंब्या इकडे ह्या कृष्णाच्या आणि आपल्या ह्या दुष्यंतच्या हळदीमध्ये थोडीशी अनाऊन्समेंट करत असतो. बंब्या लगेच बोलतो की आता इथे खूप मोठा सामना होणार आहे. तेव्हा भक्ती बोलते की बंब्या तुझं काय चाललंय, अरे क्रिकेटची मॅच नाही आज, आज कृष्णाची हळद आहे, तुला समजतंस का, तुझं डोकं फिरलं की काय, अरे थोडंसं भानावर ये आणि मग बोल, असं असं ही भक्ती जी आहे ती या बंब्याला बोलत असते. त्यानंतर बंब्या जो आहे तो बोलतो की चिरंजीव दुष्यंत आणि ची चौका कृष्णा यांचा आज हळदीचा कार्यक्रम आहे, सर्वांनी पिवळ्या रंगाची कपडे जी आहे ती घालायची आणि हळदीच्या कार्यक्रमाला यायचं, अशी अनाऊन्समेंट आता बंब्या करत असतो. दुसरीकडे आपली ही भक्ती जी आहे ती कृष्णाला तयार करत असते, तिने पण हळदीची साडी घेतलेली असते. तेव्हा भक्ती आता या कृष्णाला बोलते की बाईजाबाईने तुझी बघ किती हळदीची जय्यत तयारी केलेली आहे, दागिने पण मस्त दिलेत, हळदीची साडी सुंदर दिली, असं पण ही भक्ती आपल्या कृष्णाला बोलत असते. तेव्हा मात्र सावित्री जवळ बसलेली असते. सावित्री तिच्याकडे खूप रागाने बघत असते. त्यावेळेस तिकडे आता भक्ती बोलते की तू खूप सुंदर दिसते आज, बघ ना हे दागिने घातल्यावर तर आणखीनच सुंदर दिसते. एक एक दागिना करून ती कृष्णाच्या अंगाला लावून बघत असते आणि कानातले जे आहे ते सुद्धा कृष्णाच्या कानाला लावून बघत असते. अगं कृष्णा, तुला माहीत आहे का, लग्नाच्या जेवणात तर इतके काही पदार्थ बनवले, तुला काय सांगू त्या बाईजाबाईने, असं पण ही भक्ती जेव्हा बोलत असते तेव्हा सावित्री जी आहे सावित्री बोलते की त्यांच्या मनासारखं जर सुखासुखी लग्न जर झालं असतं ना, हजार पदार्थ ठेवले असते त्यांनी, अगदी शाही थाट जो आहे ना तो ठेवला असता. हे काय, असं पण ही सावित्री बोलत असते. भक्ती बोलते की अगं मेहंदीचा कार्यक्रम बघितलं का, अख्खी कोल्हापूरमध्ये बातमी पसरली आणि आता तर लवकरच कृष्णाची आणि हळदीची बातमी जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रात पसरेल बघ आई तू, असं भक्ती आपल्या आईला सांगत असते. त्यावेळेस आता ही कृष्णा थोडीशी हसते. भक्ती बोलते की मला तर इतका काय आनंद झालाय, इतकं मस्त सासर आहे माझ्या कृष्णाचं. सावित्री बोलते की नको जाऊ जास्त हुरळून, अजून लग्न पार पडायचंय, लग्न व्हायचंय, असं सावित्री ही बोलत असते. त्यावेळेस भक्ती बोलते की आता तर लग्न होणारच आहे ना, आता कुठला जास्त वेळ राहिलाय, असं पण ही भक्ती बोलत असते. तेवढ्यामध्ये आता जेव्हा भक्ती या सावित्रीला बोलते की चेहऱ्यावर थोडीशी हसरी स्माईल असू दे आई, अगं बघ तुझा चेहरा कसा पडलाय. तेवढ्यामध्ये बायजाबाई तिथे येतात आणि बायजाबाई लगेच आता बोलतात की झाली की तयारी. तेवढ्यामध्ये सावित्रीला तर खूप मोठा धक्का बसतो. भक्ती सावित्रीकडे बघत राहते. आता बायजाबाई इथे आपल्या कृष्णाची दागिने देण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता बायजाबाई बोलते की अहो हे बघा ना, तयारी तर सुरूच आहे. अहो नाव ठेवायला तर कुठलीच जागाच राहिलेली नाही आहे, कारण जेवणाची इतकी काही पदार्थ बनवली आहेत, खरोखर अगदी आम्ही काही पदार्थ खाल्लेली सुद्धा नाही आहेत ती तुम्ही बनवली, असं पण इकडे सावित्री खूप खुश होऊन बायजाबाईंना सांगत असते. तेव्हा बायजाबाई खूप खुश होऊन बघत असतात. त्यानंतर सावित्री बोलते की ते जे काही घडतं ना बायजाबाई हे तुमच्याच कृपेमुळे घडतं बरं का, असंही सावित्री जेव्हा बायजाबाईंना बोलते तेव्हा बायजाबाई खूप खुश होते. आता बायजाबाईंनी जे काही दागिने आणलेले असतात ती सावित्रीला बोलते की हे बघा, ही दागिने आणले आहेत मी, ही सर्व दा कृष्णाच्या अंगावरती घालायची, असं पण ही बायजाबाई सावित्रीच्या हातात एक एक दागिना करून देते आणि ती सर्व दागिने आता ही सावित्री हातात घेऊन बघत असते. मंगळसूत्र, मोहनमाळ, बांगड्या, बिलवर तोडं, सर्व काही दागिने जी काही आहे ती आता ह्या सावित्रीच्या ताब्यामध्ये बायजाबाईंनी दिलेली असतात. शेवटी आता रांगडे पाटलांची सून म्हटल्यावर दाग दागिन्याने तर मडवावं लागेल ना, असंही बायजाबाई बोलत असते. तेव्हा कृष्णा बोलते की मला दागिन्यांची सवय नाही आहे, मला नको एवढे दागिने, असंही कृष्णा बोलत असते. तेव्हा सावित्री बोलते की नाही, शेवटी आता तू मोठ्या घरची सून झाली आहे, घे ही सर्व दागिने, मानाची असतात, नव्या नवरीने नाही म्हणू नये, असं सावित्री आपल्या ह्या कृष्णाला बोलत असते. विहीनबाई तुम्ही सांगा एकदा हिला, असं म्हणते. तेव्हा कृष्णा बोलते की बायजाबाई त्यांचं काही असू द्या, मला ह्या दागिन्यांपैकी कुठलाही दागिना नको, मला माणसंच सर्वात मोठी माझ्यासाठी दागिने आहेत, असंही कृष्णा बायजाबाईंना बोलते.
माझ्यासारख्या अडाणी मुलीला तुम्ही सून करून घेता हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. आता माझ्यासमोर रांग रांगडे पाटलांचं नाव लागणार आहे, यातच माझा खूप मोठेपणा आहे, असंही कृष्णा जे आहे ती भक्तीला बोलत असते. त्यानंतर इकडे बायजाबाई बोलतात की कृष्णा, शेवटी आमच्या घरची रीत आहे, तुला ही दागिने जी आहे ती नाकारावी लागणार नाही आहे. आमची सून दागिने घालून अशी चार चौघामध्ये उठून दिसायला पाहिजे, असंही बायजाबाई जेव्हा आता कृष्णाला बोलते तेव्हा भक्ती मात्र खूप खुश होते. त्यामुळे तुला ही सर्व दागिने घालावीच लागणार असं पण बायजाबाई बजावून कृष्णाला सांगतात. त्यानंतर इकडे बायजाबाईंनी जी दागिने दिलेली असतात ही सर्व दागिने आता ही बायजाबाई आपल्या सावित्रीच्या ताब्यामध्ये देते. तेवढ्यामध्ये मीडियावाले तिथे येतात आणि बायजाबाईला प्रश्न विचारतात की तुमच्या मुलाचं लग्न आहे, तुम्हाला काय वाटतं? आता बायजाबाई बोलते की शेवटी स्वतःच्या मुलाचं लग्न आहे म्हटल्यावर चांगलंच वाटणार ना, असं पण बायजाबाई ही ते मीडियावाल्यांना उत्तर देत असते. मीडियावाले पुन्हा या बायजाबाईंना विचारतात की तुम्ही एवढ्या घाईघाई हा लग्न करण्याचा निर्णय का घेतला? आता बायजाबाई बोलते की अहो, लग्न असं थाटामाटात होणार आहे आणि घाईघाईत नाही निर्णय घेतला आम्ही, असं बायजाबाई त्यांना छान उत्तर देते. त्यानंतर मीडियावाले जे आहेत ते पुन्हा बोलतात की अहो, घरांची पणा जी आहे ती प्रतिष्ठा पणाला लागल्यामुळे तुम्ही हे लग्न जुळवून आणलंय असं सर्व ठिकाणी चर्चा आहे, हे बरोबर आहे का? असं पण ही मीडियावाली मुलगी जी आहे ती बायजाबाईंना विचारते. तर बायजाबाई आता खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता हा दुष्यंत रूममध्ये असतो आणि जयकांत त्याला हळदीचा कुर्ता घालण्यासाठी आणून देतो. तेवढ्यामध्ये आढळराव पण तिथे येतात. दुष्यंतला तो कुर्ता हा आपला जयकांत हातात देतो आणि बोलतो की तुझा हा हळदीचा कुर्ता घे. आढळराव जे आहे ते दुष्यंतला जे काही घराण्याचं मानाचं कडं आहे ते देत असतात आणि बोलतात की माझ्या वडिलांनी माझ्या लग्नाच्या वेळेस मला दिलं होतं, आता तुझ्या लग्नाच्या वेळेस मी तुला हे देतो. थोडासा राग जो आहे ना माझ्यावरचा तो बाजूला ठेव आणि रांगडे पाटलांच्या घराची परंपरा ही आहे ना ही पुढे घे, असं पण इकडे आढळराव दुष्यंतला बोलत असतात. दुष्यंत बोलतो की तुम्ही नका सांगू मला आता ही परंपरा जपायला. दुर्दैवाने तुमचं रक्त माझ्यात आहे, परंतु माझा स्वभाव आणि माझं मन जे आहे ते खूप वेगळं आहे. माझं चारित्र्यसुद्धा खूप वेगळं आहे. माझं चारित्र्य माझं काहीच तुमच्यासारखं नाही आहे, असं दुष्यंत आपल्या बाबांना बोलत असतो. आणि हा जयकांत जो आहे तो जवळ उभा असतो. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की मला कधीच तुमच्यासारखं बनायचं नाही आहे. तेवढ्यात आढळराव बोलतात की तुला मी दुसऱ्यांदा सांगतो, मला फक्त हे कडं घे, मला पाण्यात बघू नको. मला पाण्यात बघायच्या नादामध्ये रांगडे पाटलांची घरांची ही परंपरा जी आहे त्याचा अपमान करू नकोस, असं हे आढळराव या दुष्यंतला सांगत असतात.
त्यानंतर दुष्यंत जो आहे तो जयकांतला बोलतो की जयकांत, तू पण या घराण्याचा एक मुलगा आहेस, घाल तू हे कडं. तेव्हा आता आढळराव जे आहेत या जयकांतकडे खूप रागाने बघतात आणि दुष्यंत आता या आपल्या बाबांकडे बघत राहतो. जयकांतची मस्त इच्छा असते ती कडं घालायची, परंतु आता आढळरावांमुळे तो नाही म्हणत असतो. दुसरीकडे आता ही जी काही बायजाबाई जी आहे ती मीडियावाल्यांना सांगते की मी माझ्या मुलाचं लग्न करायला निघाले ते अगदी योग्यच करायला निघाले. शेवटी राजकारण सोडून कृष्णाच्या आयुष्याचा उद्धार केलेला आहे मी, तो तर मला सोडावं नाही लागणार. माझ्या मुलाने तिचं आयुष्य सावरलंय, आता माझा मुल मुलगा ह्या मुलीशी लग्न करणार असं बायजाबाई जेव्हा बोलत असते तेव्हा सावित्री जी आहे, सावित्री आता या मीडियावाल्यांना बोलते की मी कृष्णाची मानलेली आई आहे आणि यांची विहीनबाई आहे. आणि आता त्या मीडियावाल्यांशी ही सावित्री बोलत असते. तुम्ही ह्या बातमीबरोबर माझा फोटो द्या असं सावित्री जेव्हा आता या मीडियावाल्यांना बोलते तेव्हा मात्र इकडे बायजाबाईची आई ती सावित्रीला बोलते की काय चाललंय विहीनबाई, शांत राहा, शेवटी मुलाखत ही माझी आहे तुमची नाही आहे असं बायजाबाई जेव्हा सावित्रीला बोलते तेव्हा सावित्री आता थोडीशी गप्प होते. सावित्री त्या मीडियावाल्यांना बोलते की शंभर पदार्थ केले ते खाऊन जा बरं का तुम्ही, आणि हे बघा बायजाबाई तुम्ही ही साडी मला दिली मी ही घातली असं पण इकडे ही सावित्री जेव्हा बायजाबाईंना बोलत असते तेव्हा बायजाबाई बोलते की किती बोलतेस ग तू, थोडंसं लायकीमध्ये राहा ना असं पण ही बायजाबाई जी आहे ती सावित्रीला बोलते. तू अजिबात माझ्या मागे मागे मांजरासारखं घुटमळायचं नाही आहे, नाहीतर मी तुला बाहेर हाकलून देईन असं पण इकडे ही बायजाबाई चांगली सावित्रीला धमकावत असते आणि सावित्री खूप टेन्शनमध्ये येते. आढळराव जे आहेत ते दुष्यंतला बोलतात की हे बघ, तू आयुष्यभर माझा किती जरी रागराग केला ना तरी माझ्या मनामध्ये तुझ्याबद्दलची जी काही प्रेम माया आहे ती कधी कमी होणार नाही असं पण इकडे आपले हे आढळराव जे आहेत ते ए दुष्यंतला बोलत असतात. त्यावर दुष्यंत थोडासा असतो, तुझा हा जो काही लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मला तर खूप आनंद झाला आणि तुझ्यामुळे मला तर इतका काही आनंद झाला आणि तुझ्या आता या लग्न करण्याच्या निर्णयामुळे तुझी घडी जी आहे ना ती आता चांगलीच बसणार आहे आणि तुझं जे काही सर्व आयुष्यच पलटणार आहे असं पण आढळराव या दुष्यंतला बोलतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर दुष्यंत जे काही कडं बाबांनी दिलेलं असतं ते या जयकांतच्या हातात देतो आणि जयकांतला बोलतो की घाल तू हे कडं. आता जयकांत ते कडं घालायला तयार नसतो, कारण त्याच्या हाताला कृष्णाने जो चावा घेतलेला असतो ते या जयकांतला भीती असते की तो कुणी बघेल, दुष्यंतने जर हे बघितलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो असं पण इकडे जयकांतच्या मनाला वाटू लागतं. जयकांत बोलतो की घालतो मी नंतर, राहू दे. तर दुष्यंत बोलतो की इकडे इकडे तू जाऊ नको, ते कडं जे आहे ना ते राहू दे तुझ्याकडे, परंतु मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं होतं. मला एक सांग, त्यानंतर दुष्यंत बोलतो की खरोखर मी इथे नसताना सुद्धा तू आईची काळजी घेतली, माणसांची काळजी घेतली, त्यामुळे मला तुला एक म्हणायचं आहे, आजवर तुझ्या खूप काही चुका ज्या झालेल्या आहेत त्या आता सर्व विसर, परंतु आता चूक नाही तर खूप मोठा एक अपराध आहे. कधीतरी तू जे काही ड्रिंक करतो ना ती करू नको. इतक्या महत्त्वाच्या दिवशी तू जे काही दारू पिऊन पडला होतास त्या हळदीच्या मंडपामध्ये एवढा मोठा तमाशा झाला. आईची प्रतिष्ठा जपायची आहे म्हणून मला हा लग्न करण्याचा जो निर्णय घेतला घ्यावा लागलेला आहे आणि ही चूक जी आहे तुझ्याकडून झालेली ती मला निस्तरावी लागते, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो जयकांतला बोलत असतो. तर जयकांत बोलतो की हे बघ भावा, तू जे काही बोलतो ते अगदी बरोबर बोलतो. ह्या लोकांमध्ये राहून माझं डोकं फिरलंय रे. अरे अति प्रचंड वेगाने मी आता तुला सुधरून दाखवतो, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो दुष्यंतला बोलतो. आता जयकांत जो आहे तो दुष्यंतला मिठी मारतो आणि बोलतो की तुझं लग्न तर मी गाजवणार, परंतु बघ तू कसं गाजतंय तुझं लग्न. आज संध्याकाळीच तुझं जे काही ठरलेलं लगीन आहे ते नाही मोडून दाखवलं तर नावाचं जयकांत नाही मी, असं पण इकडे हा जयकांत आपल्या मनाशी बोलत असतो आणि पुढील प्लॅन करत असतो. उद्याच्या भागामध्ये आपल्या ह्या कृष्णाला आणि ह्या दुष्यंतची हळद जी आहे ती एकमेकांना लागणार असते. दोघेही छान तयार होऊन तिथे आलेले असतात आणि जयकांत त्यांच्याकडे खूप रागाने बघत असतो. तेवढ्यात आता कृष्णाचं लक्ष जे आहे ते जयकांतकडे जातं. जयकांत कृष्णाकडे खूप रागाने बघत असतो. तेव्हा हा जयकांत जेव्हा या कृष्णाकडे बघत असतो तेव्हा आपला दुष्यंत कृष्णाला विचारतो की काय झालं, तेव्हा कृष्णा मान हलवते आणि काही नाही असं बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.